नमस्ते सर्वांना, Chetana Fashion Tailorमध्ये सर्वांचं स्वागत आहे. इथे मी नॉन वेन फॅब्रिक घेतलेला आहे. तर त्याचा जो साईज आहे तो 5 बाय 4 इंचाचा आहे. त्याला मी पानाचा आकार दिलेला आहे. तर इथे आपण हे 3 पीस असे एकत्रित करून शिवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण ह्या पिंक कलरच्या 8 पाकळ्या आणि ग्रीन कलरच्या 8 पाकळ्या अशा तयार करून घेतलेल्या आहेत. तर या ठिकाणी मी सगळे शिवून घेतलेले आहेत. साईडनं आपल्याला इथे कट्स द्यायचे आहेत शिलाई झाल्यानंतर. तर प्रत्येक पीस असाच आपण कट करून घेऊन उलटवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने या पाकळ्यांचा आकार आलेला आहे या कपड्याला. तर आपण सगळे पीसेस अशाच पद्धतीने उलटवून घेणार आहोत. तर इथे सगळे पीस आपले उलटवून झालेले आहेत शिवून. आणि आता यानंतर आपल्याला थोडेसे टक्स घ्यायचे आहेत प्रत्येक पीसला. त्याआधी मी इथे 2 सर्कल तयार करून घेते आहे. ग्रीन कलरचा सर्कल आहे तो 6 इंचाचा आहे आणि पिंक आहे तो 5 इंचाचा आहे, तो वरती येणार आहे. आणि ग्रीन असलेला तो खालच्या साईडनं असणार आहे, तो मोठा असतो 1 इंचाने. तर इथे मी सर्कल दोन्ही साईड सॉरी पूर्ण असा राऊंड शेपमध्ये शिवून घेतला पूर्ण. आणि जे अस्तर आहे तिथं आपल्याला कट करायचं आहे. अस्तरच्या बाजूला थोडंसं कट करून हे पीसेस आपल्याला उलटवून घ्यायचे आहेत. यालाही आपल्याला साईडनं कट्स द्यायचे आहेत. तर इथे मी अस्तर कट केलेलं आहे. साईडनं आपल्याला व्यवस्थित आतल्या साईडने टोक सगळे व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्याला हिरव्या पीसवर सॉरी त्याआधी ना टक्स मारून घ्यायचे आहेत सगळ्या पीसेसला. इथे टक्स सगळ्यांचे घेऊन झालेले आहेत. आता इथे मी 4 भाग करून घेतलेले आहेत 4 त्रिकोणमध्ये. तर एका त्रिकोणात आपल्याला 2-2 पानं बसवायची आहेत, म्हणजे शिवताना अडचण येत नाही अंतराची. तर अशा रेषा मारून घेतल्यानंतर परफेक्ट होतं ते.
तर 4 भागामध्ये आपण 2-2 पीसेस लावले, म्हणजे 8 कळ्या बसवलेल्या आहेत ह्या पाकळ्या. तर आपल्या इथे हिरव्या पाकळ्या पूर्ण झालेल्या आहेत बसवून. त्यानंतर 2 पाकळ्यांच्या मध्ये आपल्याला ग्रीन पाकळी बसवायची, सॉरी पिंक पाकळी बसवायची आहे कमळाचे. आता यापुढे काही व्हिडिओमध्ये मी खणांचे काही वस्तू अशा टाकणार आहे व्हिडिओ. तर त्यामध्ये तोरण असेल किंवा समई आसन असेल, नंतर चौरंगाचं आसन असेल, तर अशा काही बऱ्याच मी वस्तू खणाच्या ह्या आठवड्यामध्ये मी व्हिडिओ टाकणार आहे त्याचे. याआधी मी पायपुसणीचे 3-4 व्हिडिओ टाकलेले आहेत. तर माझ्या व्ह्युअर्सना काय बघायला आवडेल त्यांनी कमेंट करावे, त्या पद्धतीने मला पुढे प्रोत्साहन पण मिळेल काय करावं ते, कुठले व्हिडिओ टाकावे, कारण लोकांचा इंटरेस्ट समजत नाही कशामध्ये आहे की. पण माझ्या पायपुसणी व्यवस्थित म्हणजे खूप चांगला प्रतिसाद मिळालेला पायपुसण्यांसाठी. अजूनही मी पायपुसण्या वेगवेगळ्या प्रकारचे पॅचेस तयार करून पुढे व्हिडिओ टाकणारच आहे. तर या ठिकाणी आपण सर्कल जोडून घेतला आणि त्यावर लेस लावून घेते आता. तर इथं मी एक आता बेल्ट तयार करून घेणार आहे. त्या बेल्टला can can वापरतात, माझ्याकडे can can नसल्यामुळं मी कॉलरला वापरतात ते कॅनव्हास वापरलेला आहे यामध्ये. तर इथे हिरव्या कपड्याने त्यामध्ये कव्हर करून घेतलेला आहे आणि दोन्ही साईडनं मी वेलक्रो लावलेला आहे. तर इथे आपलं कमळ तयार झालेलं आहे, आपण बसवून घेतलेला आहे बेल्ट. तर हे कमळ खूपच सुंदर आणि सुरेख दिसतंय, कलर कॉम्बिनेशन. तर असंच पुढच्या वेळेस मी अजून एखादं कमळ तयार करणार आहे आणि काही खणाचे पण काही वस्तू बनवणार आहे. तर या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.